नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राज्य परिवहन पुणे विभागामार्फत इंदापूर येथे इंधन बचत कार्यक्रम संपन्न. एस टी महामंडळाचा वाढता प्रतिसाद पाहता तसेच जादा बस वाढल्याने भविष्यामध्ये इंधनाचा फार मोठा तुटवडा असू शकतो. याच अनुषंगाने राष्ट्रीय परिवहन इंदापूर आगार पुणे विभाग महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ इंधन बचत मासिक कार्यक्रम सन दोन हजार चोवीस इंदापूर या आगार या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सुजय देशपांडे, कॉलेज विद्याप्रतिष्ठान इंदापूर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आगार व्यवस्थापक हनुमंत गोसावी, सहाय्यक वाहतूक अधीक्षक परशुराम भोसले, नि-, वाहतूक निरीक्षक दत्तात्रय भोसले, लेखाकार रवींद्र डोके व तौशिफ शेख हे उपस्थित होते. आगाराचे चालक, वाहक व यांत्रिक तसेच प्रशासकीय कर्मचारी हे देखील यावेळेस हजर होते. आगार व्यवस्थापक हनुमंत गोसावी यांनी इंधन बचत मासिक कार्यक्रम सन दोन हजार चोवीसची प्रस्तावना केली. यावेळी उपस्थित प्राचार्य डॉक्टर देशपांडे यांनी राष्ट्रीय परिवहन महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना इंधन बचतीच्या संदर्भात आपापली सर्व जबाबदारी कामे पूर्ण करून सदर कार्यक्रमाचे उद्दिष्ट पूर्ण करावे असा मोलाचा सल्ला सदर कार्यक्रमावेळी दिला. हनुमंत गोसावी, आगार व्यवस्थापक इंदापूर यांनी प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले व तौशिफ शेख यांनी सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, इंदापूर, पुणे.